Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
फरक म्हणजे बायोसमृद्धी सोडल्यापासून म्हणजे 15 दिवसापासून जे नवीन जी सेटिंग दिसते, हे आता नवीन सेटिंग आहे, हे ऑटोमॅटिक व्हायला आणि ड्रॉपिंग कमी झाले बऱ्यापैकी.
हां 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 म्हणजे खाली गळच नाही,
जे अगोदर कळी निघाले ते डायरेक्ट सेटिंग झाला.
डायरेक्ट सेटिंग निघाली. म्हणजे 70-80 70-80 झाडाला एका सेटिंग आहे.
करंजन कापूरचा स्प्रे घेतल्यापासून थोडं जरा कवर झाले.
हां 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 कवर झालेलं.
तुमचं ते पहिल्यापासून जर फॉलो केलं तर त्याकडे येणार नाही असं मला
हां हां हां, तेलकट येणार नाही किंवा सेटिंग भरपूर होईल, मालाची साईज चांगली होईल, म्हणजे कमी खर्चामध्ये चांगलं उत्पादन येऊ शकते.
भरपूर होणार आणि ड्रॉपिंग वगैरे.
नमस्कार, जैविक क्षेत्रातल्या अग्रगण्य कंपनी रामा ॲग्रोटेकमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. तर आता आपण सध्या डाळिंबाच्या प्लॉटमध्ये आलोय. तर सर्वप्रथम आपण शेतकरी बांधवाची ओळख करून घेऊ. नमस्कार सर, आम्हाला तुमची छोटीशी ओळख सांगा.
नमस्कार, मी महेश भोई, राहणार गोडेश्वर, गोडेश्वर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
हां, मुक्काम पोस्ट, जिल्हा सोलापूर. बरं, आपली हे किती वर्षाची बाग आहे सर?
ही 3 वर्षाची बाग आहे. आता हे तिसरं पीक.
3 वर्षाची बाग आहे, तिसरं पीक आहे हे आपलं. बरं, आता ह्या जमिनीची प्रत कशी आहे नेमकी?
जमिनीची प्रत म्हणजे जास्त काळवट नाही, मुरमाट जमीन आहे, वापसा लागली.
हां हां, मुरमाड जमीन आहे. बरं, दोन्ही झाडातलं अंतर, दोन्ही लाईनीतलं अंतर किती ठेवलं तुम्ही?
आपण 7 बाय 12 मध्ये लागण केली आहे.
7 बाय 12 मध्ये लागण केलेली आहे. बरं, आता मला सांगा की ह्याच्या अगोदर पण तुम्ही बाग धरली, आता पण बाग धरली, बरोबर आहे ना?
होय,
तर आता रामा ॲग्रोटेकचं मला वाटतं 15 दिवस झाले तुम्ही शेड्यूल चालू केलेलं आहे, ज्याच्यामधनं आपण बायोसमृद्धी दिले, रूट मॅजिक दिले खालून, बरोबर ना?
चालेल. होय,
स्प्रेला निमकरंज दिले, बरोबर ना?
का
म्हणजे बाकीच्या पण सगळ्या गोष्टी तुम्ही म्हणजे रामा मॅजिकचा स्प्रे तुम्हाला दिलता, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही घेतल्या.
गेला.
तर ह्या 15 दिवसामध्ये तुम्हाला काय वाटतंय नेमकं शेड्यूल म्हणजे काय फरक काय वाटतंय?
फरक म्हणजे बायोसमृद्धी सोडल्यापासून म्हणजे 15 दिवसापासून जे नवीन जी सेटिंग दिसते, हे आता नवीन सेटिंग आहे, हे ऑटोमॅटिक व्हायला आणि ड्रॉपिंग कमी झाले बऱ्यापैकी.
हां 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 हां, म्हणजे खाली गळच नाही थोडक्यात.
अगोदर सुरुवातीला जी ड्रॉपिंग होत होतं का, ही आधी जे ड्रॉपिंग झालेलं आहे, या 15 दिवसामध्ये आपण बायोसमृद्धी वापरतोय तेव्हापासून ड्रॉपिंग कमी झालं आणि जी कळी निघाली ती डायरेक्ट सेटिंग झाला.
हां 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 डायरेक्ट सेटिंग निघाली. बरं, आता मला सांगा की तुम्ही आता पेपर मारलाय, तर आता ह्या झाडाला टोटल तुमचं सेटिंग किती असेल सगळं?
हा एक फायदा झाला. आता असेल 60-70 पर्यंत, 70, 80, 90 पर्यंत असेल. म्हणजे आता हे पाठीमागचे धरून जरी म्हणलं तरी 60, 70, 80, 90 पर्यंत
म्हणजे एका झाडाला म्हणजे 70-80 70-80 झाडाला एका सेटिंग आहे. तर आता मला सांगा की आता ह्या 15 दिवसात जेवढे औषधं वापरले त्याच्यामध्ये आपण बघतोय की बाबा रूट मॅजिक का सोडायचं, जेणेकरून पांढरी मुळी त्याला चालू झाली तर आणि परत आपण जर डाळिंबाला आपलं बायोसमृद्धी दिलं तर ते अपटेक चांगला होणार किंवा त्या जहाजामध्ये सगळ्यामध्ये त्याचा रिझल्ट आपल्याला जाणवून येणार.
चांगला रिझल्ट भेटतो ना, चांगला अपटेक भेटतो.
ह्या ज्या गोष्टीचं नियोजन करतो हे बरोबर आहे का चुकीचं आहे आपण?
नाही, बरोबर आहे.
म्हणजे काय लोकांचं कसं म्हणणं आहे की बाबा नुसतं तुम्ही सांगताय आणि परत जाताय, परत आम्हाला ते लोक कसं सोडायचं काय गोष्टीचं कळत नाही, किंवा कुठला फवारा कधी घ्यायचा का घ्यायचा ह्या गोष्टीचं प्रॉपर माहिती मिळत नाही.
नाही नाही नाही, रिझल्ट
तुम्हाला तशी काय अडचण आली का?
नाही नाही, अडचण म्हणजे तुम्ही सांगितल्या पद्धतीनं पहिल्यांदा आम्ही काय केलं, रूट मॅजिक खालून सोडलं आणि त्याच्यानंतर एक दिवस आड आपला डोस सोडला, त्याच्यामुळे रिझल्ट मिळतोय, काय अडचण नाही.
हा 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 हम्म हम्म बायोसमृद्धी सोडलं. हा हा
पांढरे मुळे वगैरे वाढते रूट मॅजिकनं बरोबर.
वाढते ना. बरं, आता मला सांगा की जर आपण असं आता जसं की तुम्ही ह्या 15 दिवसामध्ये फॉलो करता शेड्यूल सगळं, हे शेड्यूल जर कंटिन्यू 6 महिने फॉलो जर केलं तर काय फरक पडेल असं वाटतं तुम्हाला?
नाही, तेलावरती कंट्रोल होईल असं वाटतंय, कारण ह्या 15 वर्ष निमकरंजन कापूरचा स्प्रे घेतल्यापासून थोडं जरा कवर झालं आणि तुमचं ते पाण्याचं नियोजन वगैरे व्यवस्थित गेलं, त्यामुळे थोडंफार कवर झालं तेल.
हा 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 कव्हर झालेलं. हा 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 कव्हर झालंय. बरं, आता मला महेश सर सांगा की जसं ह्या 15 दिवसामध्ये आपल्याला मी म्हणतो 5-10% फरक किंवा 10-20% फरक तुमचे काही बी जाणवला असेल, तुमच्या स्वतः तुम्ही शेतकरी आहे ना, तुम्हाला जो जाणवला असेल हाच फरक जर आपण बघायचा असेल आणि 6 महिने जर शेड्यूल जर फॉलो केलं तर आपली बाग सक्सेस होईल का नाही?
नाही होणार. सुरुवातीपासून कसं आहे, मी सुरुवातीपासून आपल्या ह्याच्यात नव्हतो, पहिल्यापासून फरक गेला नाही, त्यामुळे पाण्याचं नियोजन आमचं सुरुवातीला एक दिवस आड 1-2 तास 2.5 तास जरा जास्त प्रमाण होतं, त्यामुळे तेलकट वाढलं होतं सुरुवातीला.
हा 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 म्हणजे ज्या ज्या अवस्थेमध्ये पाण्याची गरज नव्हती त्या अवस्थेत जास्त पाणी झालं.
त्या टायमाला जरा जास्त पाणी नियोजन आमचं झालं, त्यामुळे थोडं तेलकट वाढलं होतं.
हा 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 हा
मग आता 15 दिवसापासून आपल्या नियोजनानुसार चालू केल्यापासून थोडं कंट्रोलमध्ये आलं, तेलकट कंट्रोलमध्ये आलं.
म्हणजे बऱ्यापैकी तेलकट कंट्रोल आले आणि थोडक्यात की सेटिंग वगैरे झाले, ड्रॉपिंग झालं नाही आणि आज फळांची संख्या वाढली.
हां, ड्रॉपिंग कमी झालं.
आणि आता ही जर परत येणारं जे काही सेटिंग असेल मागणं येणार ही आता ही मादीकडे यायला लागली, भले हे आता उशीर असल्यामुळे शेंडला आली तर अजून एक 5-50 सेटिंग वाढेल का असं वाटतंय का?
हां, हे पाठीमागं वाढणार वाढणार आणि ड्रॉपिंग कमीच आहे, त्यामुळे जेवढे निघेल तेवढे सेटिंगच होणार,
100% वाढणार. ड्रॉपिंग पण कमी आणि होणारं जे हे कळी निघते ते डायरेक्ट सेटिंगच होते.
सेटिंग.
मग मला सांगा की हे शेतकऱ्यांनी रामा ॲग्रोचे शेड्यूल फॉलो करू द्या का नको?
नाही, रामा ॲग्रोटेकचं जे शेड्यूल आहे ना शेतकऱ्यांसाठी माझं पहिल्यापासून फॉलो करा, म्हणजे असं मधून घेण्यापेक्षा ना स्टार्टिंगपासून जर निमकरंज कापूर हा निघून गेला आहे, पहिल्यापासून जर फॉलो केला तर त्याकडे येणार नाही असं मला तर खात्री वाटते.
हम्म हम्म. हा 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 म्हणजे जसं आज आपला वेळ थोडासा निघून गेलाय. हा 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 तेलकट येणार नाही किंवा सेटिंग भरपूर होईल, मालाची साईज चांगली होईल.
भरपूर होणार आणि ड्रॉपिंग वगैरे ह्याच्यामध्ये रिझल्ट येणार 100%.
हा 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 बरं, आता मला तुम्ही सांगा की खर्चाच्या बाबतीत तुम्ही काय सांगू शकता?
नाही, खर्चामध्ये एकदम कमी आहे, रासायनिकच्या तुलनेत तर एकदम कमीच आहे.
हा
काय काय म्हणजे एवढं जास्त नाही खर्च.
हा हा म्हणजे कमी खर्चामध्ये चांगलं उत्पादन येऊ शकते, फक्त त्याला आपण प्लॅनिंग सुरुवातीपासून करावं लागणार, बरोबर ना?
पहिलं आम्ही थ्रिप्ससाठी परत मावा ह्यासाठी सेपरेट सेपरेट औषध घेत होतो, पण हे निमकरंजन कापूर घेतल्यापासून थ्रिप्स म्हणा किंवा कुठं मावा वगैरे हिरवा पांढरा मावा हे पूर्ण कमी झालं आहे.
हम्म हम्म हम्म. हा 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 म्हणजे कंट्रोल झालाय.
ते एका औषधामध्ये सगळं पूर्ण स्प्रे कमी झालं.
बरं बरं, आणि मला आता सांगा की हे शेड्यूल तुम्ही आता इथून पुढे 6 महिने कंटिन्यू करणार का बंद करणार?
नाही नाही, कंटिन्यू करणार की <laughs> 100%.
100%. तर आता बघा मित्रांनो, महेश भुई साहेब, मुक्काम पोस्ट घोडेश्वर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर यांच्या या 600 झाडाच्या प्लॉट, 500 झाडाच्या प्लॉटमध्ये आपण आहे.
500.
त्यांनी रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल चालू केलंय सध्या. आता त्यांचा अनुभव त्यांनी स्वतः त्यांनी सांगितलाय, पण तरी पण आपण तुम्हाला सांगतो की ह्या बागेचे आपण महिन्या महिन्याला शूटिंग घेऊ, हार्वेस्टिंगपर्यंत ह्या बागेला आपण प्रत्येक वेळेस शूटिंग देणार आहे. आणि ह्याच भुई साहेबांच्या बागेचं हार्वेस्टिंगची शूटिंग सुद्धा आपण यूट्यूबला टाकणार आहे. त्यावेळेस तुम्हाला नक्की बघायला मिळेल की रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल फॉलो केल्यानंतर कितपट आपला फायदा झाला किंवा आपल्या उत्पन्नामध्ये कितपट भर पडली किंवा आपली बाग रोगराईला बळी पडली का नाही पडली, ह्या सगळ्या गोष्टींचा अनुभव आपण या हार्वेस्टिंगपर्यंत वेळोवेळी आपण शूटिंग घेऊन त्यांना देणार आहे. तर माझं तमाम शेतकऱ्यांना एकच म्हणणं आहे की बाबा जसं की भोईसाहेब असतील किंवा असंख्य शेतकरी आहेत की ज्यांनी डाळिंबाला खचलेले आहेत, दमलेले आहेत, त्यांना वाटतं की आता डाळिंब म्हणजे काही शक्य नाही, डाळिंब पीक आणणं एवढं काही शक्य नाही. पण त्यांना जर रामा ॲग्रोटेकची साथ मिळाली आणि तंतोतंत जर नियोजन केलं तर डाळिंबाची बाग सक्सेस होऊ शकते का?
हो ना, 100% होणार.
100% होऊ शकते.
हो ना.
तर तुम्हालाही तुमच्या बागेमध्ये काय अडचण आली असेल किंवा तुम्हीही जर ह्या डाळिंबामध्ये खचला असेल तर अवश्य एकदा रामा ॲग्रोटेक शेड्यूल वापरून बघा. कमी खर्चामध्ये चांगले रिझल्ट आणि चांगलं उत्पन्न येणार, खरं आहे की नाही?
होय, बरं, 100.
बरोबर आहे ना? तर आपण नंतर भेटूया महेश सरांच्या बागेमध्ये हार्वेस्टिंगच्या टायमाला. तुम्हाला ह्या बागेच्या प्लॉटचं शूटिंग करून काय पद्धतीने रिझल्ट आला हे तुम्हाला परत यूट्यूबला दाखवण्यात येईल. जय हिंद, जय रामा ॲग्रोटेक.
ओके, धन्यवाद.
Thank you sir.